नमस्कार मित्रांनो, मी स्वप्नील मालाडकर, तुमच्यासारख्याच सर्वसामान्य कुटुंबात जन्माला आलेला एक मुलगा. पण मला जो आजार झाला आहे तो एका दुर्मिळ व्याधीत मोडतो. त्या आजाराचं नाव आहे बड चिआरी सिंड्रोम. हा दुर्मिळ आजार 10 लाखामध्ये एका व्यक्तीला होतो. ही अशी समस्या आहे ज्यामध्ये लिव्हरमध्ये रक्ताच्या गाठी तयार होतात. त्याच्यामुळे रक्ताचा निचरा योग्य प्रकारे होत नाही आणि ताजा ऑक्सिजन हृदयापर्यंत पोहोचत नाही. याच्यामुळे लिव्हरचे तीव्र नुकसान होऊ शकते किंवा लिव्हर निकामी होऊ शकते. माझी आर्थिक परिस्थिती खूप बेताची असल्यामुळे व कुटुंब बहिणीच्या कमाईवर चालत असल्यामुळे खूप परवड सोसावी लागत आहे. डॉक्टरांनी मला रक्ताच्या गाठी वितळवण्यासाठी ॲनॉक्सापॅरिन 0.4 mlचे इंजेक्शन दिवसातून दोनदा घ्यायला सांगितले आहे. हे इंजेक्शन मला 6 महिने कंटिन्युअसली घ्यायचे आहे. जर एखाद्या वेळेस एखादे इंजेक्शन घ्यायचे चुकलो तर पुन्हा 6 महिन्याचा कंप्लीट कोर्स मला पूर्ण करावा लागणार आहे, असे डॉक्टरांनी स्पष्टपणे सांगितलेले आहे. हे इंजेक्शन घेण्यासाठी मला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होण्याची आवश्यकता नाही आहे. तसेच डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार मला रेडिओलॉजी प्रोसिजर करायची आहे. या ट्रीटमेंटचा संपूर्ण खर्च साधारणतः 6 ते 7 लाख रुपये इतका आहे. मित्रांनो, या उपचारासाठी मला आर्थिक मदतीचा बहुमूल्य हात आपण पुढे करावा. मी आमची वसई रुग्णमित्र श्री राजेंद्र डगे यांच्या मार्गदर्शनाखाली विविध संस्था, संघटना, मुख्यमंत्री सहायता निधी इत्यादी ठिकाणी मदतीसाठी माझी फाईल पुढे सरकवली, परंतु दुर्मिळ आजार व हा आजार त्यांच्या यादीत नसल्यामुळे माझी फाईल बहुतांश ठिकाणी रिजेक्ट झाली. शेवटचा पर्याय म्हणून मी या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हा सगळ्यांना आवाहन करत आहे की मला माझ्या उपचारासाठी आर्थिक सहाय्य करावे. कमीत कमी 500 ते 1000 रुपये आपण मदत करावी अशी विनंती व मागणी मी करत आहे. तसेच संस्था, न्यास, मुख्यमंत्री सहायता निधी कक्ष यांना मी विनंती करतो की त्यांनी माझ्या फाईलचा फेरविचार करावा व अशा दुर्मिळ व्याधींचा समावेश आपल्या यादीत करावा ही मागणी करत आहे. मला मदत करण्यासाठी माझे बँक डिटेल्स मी व्हिडिओच्या शेवटी टाकत आहे. मला जास्तीत जास्त लवकरात लवकर सहकार्य करावे ही नम्र विनंती, जेणेकरून मी लवकरात लवकर बरा होईल.